अंधेरीतील RTOमध्ये मोठा स्कॅम झालाय. RTO म्हणजेच प्रादेशिक परिवहन कार्यालय आता भ्रष्टाचाराची बजबजपुरी झाल्याचं दिसून येतंय. राज्य सरकारच्या एका अहवालात तशी आकडेवारी देण्यात आली आहे. अंधेरी RTOने गेल्या वर्षी अनधिकृत वाहनांचा वापर करून बनावट ड्रायव्हिंग टेस्ट घेतल्या आणि त्या आधारे सुमारे 76,000 ड्रायव्हिंग लायसन्स जारी केल्याचं या अहवालात म्हटलंय. परिवहन खाते हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे आणि तरीसुद्धा यात घोटाळे होत असल्यानं यावर आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. अंधेरीतील घोटाळा कसा उघड झाला ते पाहूया. अर्जदार वा उमेदवार ज्याला ड्रायव्हिंग लायसन्स घ्यायचंय त्याला ते देत असताना त्याची अनिवार्य ड्रायव्हिंग टेस्ट घेतली जाते. त्यानुसार सारथीने ऑनलाईन डेटाद्वारे 1 लाखाहून अधिक ड्रायव्हिंग लायसन्सची पडताळणी केली आणि त्यात हा मोठा स्कॅम उघड झालाय. 1 लाखांहून अधिक लायसन्सपैकी तब्बल 76,354 लायसन्स या घोटाळ्यात देण्यात आलेत. घोटाळा कसा झाला म्हणाल तर टू व्हीलर चालवून दाखवली तर क्रेन चालवण्याचं लायसन्स दिलं जात होतं किंवा कार चालवणाऱ्यांना ट्रकचं वगैरे लायसन्स दिलं जात होतं. जी माहिती समोर आली आहे त्यातून हा धक्कादायक खुलासा करण्यात आलाय. 2 टू व्हीलरवर 41,093 ड्रायव्हिंग लायसन्स जारी केले गेले तर इतर 35,261 ड्रायव्हिंग लायसन्स 2 कारवर देण्यात आले. हा अहवाल समोर आल्यानंतर याची RTOने सखोल चौकशी सुरू केली. ड्रायव्हिंग टेस्ट घोटाळ्यात सहभागी असलेल्यांची चौकशी तसंच ड्रायव्हिंग लायसन्ससाठी सादर करण्यात आलेल्या कागदपत्रांची सध्या छाननी केली जाणार आहे. दरम्यान याची दखल सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी घेतली. परिवहन खातं हे मुख्यमंत्री शिंदेंकडे असल्यानं त्यांनी यावर ताशेरे ओढलेत आणि मुख्यमंत्र्यांनाही घेरले. तसंच लोकांचे जीव स्वस्त झालेत का असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. हे खरंय की जर अशा प्रकारे लायसन्स दिली जात असतील तर मग अपघातांमध्ये वाढ होणं हे नक्की आहे. महाराष्ट्रात वाहनांच्या संख्येत दिवसागणिक वाढ होते, त्यामुळे रस्ते अपघातांची संख्याही वाढत चालली आहे. 2022मध्ये राज्यात 33,383 रस्ते अपघातांची नोंद झाली. यात एकूण 15,224 लोकांचा मृत्यू झालाय. 2021मध्ये 13,538 जणांचा अपघाती मृत्यू झाला होता. म्हणजेच 2021च्या तुलनेत 2022मध्ये अपघाती मृत्यूंमध्ये 13% वाढ झाली होती. 2022मध्ये नोंदवलेल्या एकूण मृत्यूंपैकी 54% दुचाकी आणि तीन चाकी वाहनधारक होते. ही आकडेवारी चिंताजनक तर आहेच, पण RTOंचा कारभार असाच चालू राहिला तर सर्वसामान्यांना मात्र आपला जीव नाहक गमवावा लागणार आहे हे मात्र नक्की. त्यामुळे सरकार यावर काय निर्णय घेणार, कोणती कारवाई करणार, तसंच संबंधित RTOवर कोणती ॲक्शन घेतली जाणार हे पाहावं लागणार आहे. Bureau report, my Mahanagar, Mumbai.